Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
2024 या वर्षात तब्बल 5 ते 6 महिने लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये गेले, त्यामुळे जिल्हा परिषदेच्या कामाचा स्पीड वाढता आला नाही असं सांगताना यावर्षी जिल्हा परिषदेचं काम गतिमान करण्याचा प्रयत्न असून शिक्षण, ग्रामपंचायत आणि आरोग्य या 3 विभागावर आपला फोकस राहील. जिल्हा परिषदेमध्ये आलेल्या नागरिकांचं समाधान महत्त्वाचं आहे. शाळेत शिक्षक, दवाखान्यात डॉक्टर, गावात ग्रामसेवक पूर्णवेळ राहिला तर जिल्हा परिषदेकडे येणाऱ्या तक्रारी 90% कमी होतील असं सांगताना ते म्हणाले, शिक्षण विभागाच्या सर्व शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. सुमारे 300 शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यात आले असून यावर्षी 800 शाळांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. शाळेत शिक्षक पूर्णवेळ राहतात का याकडे सुद्धा बारीक लक्ष राहणार आहे. आरोग्य विभागाच्या हजेरीसाठी प्रथम प्राथमिक केंद्र आणि उपकेंद्रांवर थंब मशीन बसवण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलंय. शिक्षक, ग्रामसेवक, डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात कमतरता असल्यानं ती भरती होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.